प्रभागातील महिला सक्षम होतील त्याच वेळेस माझा प्रभाग हा सुधारित राहील किंवा प्रगतशील राहील.
हं.
मी राजकारण करण्यासाठी आलेले नाही आहे, तर मी समाजकार्य करण्यासाठी आले.
हं.
क्रीडा क्षेत्र तर मी जवळून पाहिलेलं आहे आणि राजकारण काय माझ्यासाठी नवीन नाही आहे.
हं.
तर त्यातला फरक सांगायचा झालं तर क्रीडा क्षेत्रामध्ये खेळ खेळला जातो आणि राजकारणात खेळ्या केल्या जातात.
हं. हं. नमस्कार, मी Mahesh Raut मनातलं जनात या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मंडळी, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेचा जो प्रचार आहे तो आता प्रमुख आणि मुख्य टप्प्यामध्ये आलेला आहे. प्रत्येक उमेदवार हा मतदारांपर्यंत पोहोचून प्रभागाच्या विकास कामांविषयी असेल, उपाययोजनेविषयी असेल, त्या ठिकाणी प्रामुख्याने मत मागतोय. आज याच वातावरणाच्या निमित्ताने आपल्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी आहेत प्रभाग क्रमांक अकराच्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीच्या अधिकृत महिला उमेदवार ढमाळ उषा नरसिंग, ज्यांची निवडणूक निशाणी असणार धनुष्यबाण. खरं तर सर्वात अगोदर मी उषाताई आपलं या सेटवरती स्वागत करतो आणि मला आपल्याला पहिला प्रश्न विचारायचा आहे की आपण एक क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं उल्लेखनीय त्या ठिकाणी कार्य आहे, नाव आहे. आपण अगदी शालेय जीवनापासून आपला क्रीडा क्षेत्राशी जास्त प्रवास राहिलेला आहे. अ, मला जाणून घ्यायला आवडेल की अ, अगदी आपण एक खेळाडू ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोच हा आपला एक गगनभरारी आपण घेतलेली आहे. काय नेमका हा क्रीडा क्षेत्रातील आपला प्रवास कसा आहे?
मी भेकराई माता शाळेमध्ये शिक्षण पूर्ण केले.
हं.
शिक्षण घेता घेताच मी क्रीडा क्षेत्रामध्ये एक छाप उमटवली.
हं.
मी एक हँडबॉल राष्ट्रीय खेळाडू आहे.
हं.
मी सुरुवातीला खेळताना जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर खेळत गेले.
हं, हं.
मी प्रत्येक ठिकाणी आमच्या टीमने प्रथम आणि द्वितीय क्रमांक पटकवला आणि खेळता खेळता ग्राउंडवरतीच लहान मुलांना शिकवायला सुरुवात केली.
क्रमांक त्या ठिकाणी मिळवला. हं. हं.
म्हणजे एक खेळाडू करता करता एक मार्गदर्शक बनत गेलो आणि मग तशीच मी एक क्रीडा मार्गदर्शक झाले आणि मी आंतरराष्ट्रीय पातळीवरती म भारतीय टीम घेऊन गेले.
हं.
तिथे मला बांगलादेश आणि उझबेकिस्तान या ठिकाणी द्वितीय क्रमांक मिळाला.
हं.
म्हणजे भारतासाठी आपण द्वितीय क्रमांक पटकवला.
म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती तुम्ही भारतीय संघासाठी त्या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून जबाबदारी केली.
प्रशिक्षक हो.
पहि पहिल्यापासून तुमचा हा हँडबॉल क्षेत्राशी म्हणजे त्याच खेळामध्ये तुमचा हा अ, कधी केव्हापासूनचा नेमका प्रवास आहे?
म्हणजे मी सातवीपासून हँडबॉल चालू केला.
हं, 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 हं.
आपल्या शाळेमध्ये, भेकराई शाळेमध्ये सातवीपासून हँडबॉल चालू केला आणि खेळता खेळता एक मार्गदर्शक बनले आणि तसंच भारताच्या टीमसाठी मार्गदर्शक केलं आणि भारतासाठी से फर्स्ट आणि सेकंड असे दोन्ही क्रमांक पटकवले.
हं. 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 तुम्हाला अनेक त्या ठिकाणी याच अ, क्रीडा क्षेत्रामध्ये कामगिरी करत असताना एक खेळाडू म्हणून असेल किंवा प्रशिक्षक म्हणून असेल, विविध पुरस्कार देखील मिळालेले आहेत. त्या पुरस्कारांबद्दल पण आम्हाला ऐकायला आवडेल.
आम्हाला खेळासाठी लोकमत पुरस्कार मिळाला, एकलव्य पुरस्कार मिळालेला आहे खेळासाठी, हो, मार्गदर्शकासाठी मिळालेला आहे.
हं, हं, हं. खेळासाठी तो स्पेशल आहे तो. वाह! आता मला नेमका हा प्रश्न या ठिकाणी पडतोय की खरं तर क्रीडा आणि राजकारण हे क्षेत्र वेगवेगळे आहेत.
का राजकारणामध्ये का यावं वाटलं आणि निवडणूक का लढवावी वाटली?
अ, आमच्या आई लताताई नरसिंग ढमाळ ह्या अनेक वर्ष राजकीय, शैक्षणिक, अ, सामाजिक कार्यावर आघाडीचे कार्य करत आलेले आहेत.
हं. हं, हं.
अ, सुरुवातीला पाहता गेलं दोन हजार आठमध्ये अ, माननीय विजयबापू शिवतारे ज्यावेळेस आपल्या भागात आले, तर ज्यावेळेस ते आमच्या घरी आले त्यावेळेस अ, इथले रोडची परिस्थिती एवढी चांगली नव नव्हती.
हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे आमच्या घरी येण्यासाठी बी त्यांना खूप लांब अशी गाडी लावून चालत यायला लागले.
हं.
ते घरी आले, या विक इथल्या विकासावरती चर्चा झाली. त्यांनी पहिलं आव्हान दिलं पाणी आणि रोड.
हं.
तर त्याच्यानंतर ना आमच्या घरासमोरील रोड बनले.
म्हणजे दोन हजार आठ मध्ये जेव्हा विजयबापू शिवतारे आमदार नव्हते तेव्हा.
आले नव्हते तेव्हा.
हं.
तर आमच्या प्रभा म्हणजे आमचे रोड बनले.
हं, हं.
त्यावेळेस असं कुठेतरी जाणवले की हा माणूस शब्द देतोय तो पूर्ण बी करतोय. म्हणजे त्यांच्यावरचा विश्वास वाढला.
हं. हं.
आणि मग म्हणजे आम्ही भावंडांनी लहानपणीच हे पाहिलं की हा म्हणजे हे जे आहेत ते जे बोलतात ते करून दाखवत आहेत.
हं.
म्हणजे सामाजिक कार्यामध्ये उतरण्याचा जो प्रभाव असतो ना तो त्यांच्याकडनं मिळाला.
हं, हं. हं, हं.
आणि तसेच आमच्या आई आई आईंच्या मार्गदर्शनाखाली हे ह्या गोष्टी घडत गेल्या.
हं. मग तेव्हापासून तुम्ही शिवसेनेचा प्रवास हा तुमचा सुरू आहे.
शिवसेनेचा प्रवास सुरू झाला.
बरं. मग आता यामध्ये नेमकं जर आईंचं कार्य होतं तर तुम्ही निवडणूक लढवताय, ह्याच्या पाठीमागचं नेमकं काय गणित आहे?
म्हणजे जसं की सामाजिक कार्य म्हटलं की आपण रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन, लाईट ह्या मूलभूत गरजा तर आहेच सगळ्यांच्या.
हं.
पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये मुलांना एक चांगलं मार्गदर्शन देण्यासाठी म्हणजे मुलांनी काय केलं पाहिजे?
हं.
मुलं शिक्षण खूप छान घेतात.
हं.
आई वडील दिवस रात्र कष्ट करून मुलांना चांगलं शिक्षण देतात.
बरोबर.
पण एक शिक्षण कंप्लीट केलं म्हणजे जसे की डिग्री घेतली तर त्याच्यानंतर काय केलं पाहिजे, ह्याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी मी ह्या सामाजिक कार्यात उतरले.
हं, हं. हं.
तसं पाहता हो हो म्हणजे आपण म्हणतो ना मुख्य मूलभूत गरजा जसे वीज आहे, लाईट आहे, पाणी आहे, रोड आहेत, त्याच्याही व्यतिरिक्त सगळ्यात मेन म्हणजे मुख्य म्हणजे मुलांना चांगलं मार्गदर्शन करणे.
मुख्य उद्देश तुमचा युवक युवतींवरती जास्त फोकस. हं. हं, हं, हं.
आत्ताच पाहताच या आत्ता पाठीमागच्या एका आठवड्यामध्ये आपल्याच प्रभागातील एक चांगली शिक्षित मुलगी म्हणजे योग्य डिसिजन घेता न आल्यामुळे तिने तिचं जीवन संपवलं.
हं. हं. किती वय होतं?
वय तरी तिचं वीसच्या आसपासच असेल, तरुण मुलगी.
अच्छा, म्हणजे तरुण मुलगी.
तर तिने तिचं जीवन संपवलं. की आपल्या प्रभागात अशा मुलांना म्हणजे शिक्षण चांगलं घेत आहे, अंगामध्ये कला चांगली आहे, तर त्या कलेचा कुठेतरी वापर त्यांनी के म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये वापर झाला पाहिजे, केला पाहिजे, त्याचं मार्गदर्शन त्यांना केलं पाहिजे.
हं. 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 काय आहेत नेमकं तुम्हाला याच्यासाठी पूर्ण प्रभागातील फक्त युवक युवतीच असेल पण सगळ्या उपाययोजना नेमक्या तुमच्या काय आहेत?
म्हणजे जसं बघितलं गेलं की स्पर्धा परीक्षा होती.
हं.
आता स्पर्धा परीक्षा घे ज्यावेळेस मुलं उतरतात तर अंदाजे पस्तीस ते चाळीस हजार रुपये महिना फी भरावी द्यायला लागते.
हं. पूर्ण फी भरायला सुरुवातीला त्याची भरपूर आहे.
तर त्या स्पर्धा परीक्षेसाठी वाचनालय किंवा फिजिकल ग्राउंड आपण म्हणतो ग्राउंडची जर परीक्षा असतात, जसं पोलीस भरतीला ग्राउंडच्या परीक्षा असतात, मैदानाची तयारी असते, त्याच्यासाठी मुलांना इथे क्रीडांगण कुठेच नाही आहे.
हं. बरोबर. मैदानाची तयारी करावी लागते. हं, हं, हं.
अ, कुठल्यातरी शाळेत थोडंसं किंवा असं काहीतरी करणं.
हं.
ते मुलांसाठी क्रीडांगण बनवणं, की त्यांना तिथं जाऊन त्यांना मार्गदर्शन तर करता येईलच, पण छोट्या-छोट्या गोष्टी आहेत ह्याही सांगता येतील.
बरं. हं. हं. हं.
आणि अ, वाचनालय म्हणजे जसं पैसे देऊन अ, वाचनालयामध्ये जावं लागतं, ते मोफत कसं करता येईल ह्याचा जास्त विचार केला जाईल.
जावं लागतं. हं, हं, हं. म्हणजे त्यांना पूर्णपणे अभ्यासासाठी असेल.
हां, मी एक क्रीडा क्षेत्रातनं वरती आले, तर मला त्याची अ, त्या गोष्टीचं चांगलंच अ, म्हणजे जाणीव आहे.
बरोबर. जाणीव आहे. तुम्ही ते पूर्णपणे पाहिलेलं आहे जवळून तुम्ही.
पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं मुलांसाठी हे करणं खूप गरजेचं आहे आत्ताच्या पिढीला आणि आपल्या क्षेत्रा म्हणजे आपल्या प्रभागामध्ये हे कुठेही म्हणजे असं वाचनालय किंवा क्रीडांगण नाही आहे मुलांसाठी.
हं.
तर मुलांच्या रोजगारासाठी हा एक मोठा म्हणजे हा विचार करणं खूप गरजेचं आहे.
एक महिला तुम्ही त्या ठिकाणी उमेदवार आहात. महिलांना राजकारणामध्ये चांगली संधी मिळते. महिला म्हणून समोर येत असताना महिलांसाठी काय तुमच्याकडे एक वेगळं विजन आहे?
मी ज्यावेळेस खेळ चालू केला हँडबॉल, तर त्यावेळेस शक्यतो मुलींना खेळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा होता. पण जसं-जसं आम्ही म्हणजे माझ्यासोबतच्या आहेत, असं जसं-जसं आम्ही खेळत गेलो, अ, म्हणजे उदाहरण म्हणजे पेपरला नाव येणं, अशा छोट्या-छोट्या गोष्टींचं कौतुक होत गेलं.
हं. हं. हं, हं, हं.
तर आम्हाला बघून आमच्या आजूबाजूचे जे परिसरामधले जे कुटुंब आहेत, त्यांनी त्यांच्या मुलींना या क्षेत्रात पाठवायला सुरुवात केली.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तर मुलींसाठी अ, पाहता गेलं की अ, क्रीडा क्षेत्रामध्ये जेवढं मार्गदर्शन करता येईल, म्हणजे मी हँडबॉलच म्हणून स्पेसिफिक सांगत नाहीये.
बरोबर.
बाकीचे पण काही खेळ असतील किंवा खेळत नसणारेही विद्यार्थी आहेत, की त्यांना एक मार्गदर्शन करण्याची संधी मिळते, ते केलं केले जाईल.
हं. बरोबर. हं.
आणि तसंच मुलींसाठीही अ, काही रोजगारासाठी काही क्लासेस आहेत, डिजिटल क्लासेस आहेत, त्यांचे शिबिर राबवले जातील किंवा मुलींना मार्गदर्शन वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन केले जातील किंवा काही डिसिजन घ्यायच्यात शिक्षणानंतर म्हणजे काय केलं पाहिजे ते त्याच्यासाठी शिबिर राबवले जातील.
हं. हं. हं, हं. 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 खरं तर आपण एक अ, सरासरी पाहतो की प्रचारामध्ये जर पुरुष व्यक्ती असेल तर तो दारापर्यंत पोहोचू शकतो.
हं.
पण महिला असेल तर ती किचनपर्यंत पोहोचते.
हो.
म्हणजे कुठेतरी महिलांशी हितगुज करायला आणि तिच्या मनातले प्रश्न जाणून घ्यायला एक महिला उमेदवारासाठी अधिक सोपं असतं.
हं.
महिला आपण शहराच्या जवळ राहतोय. आज रोजगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, त्याच्या दृष्टीने तुमच्याकडे नेमक्या काय उपाययोजना आहेत?
अ, म्हणजे महिलांसाठी पाहता गेलं आपल्या परिसरामध्ये कुठे सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत, आहेत तर दुर्मिळ आहेत. तर अ, प्रत्येक ठिकाणी म्हणजे जिथे जमेल तिथं सी सी टी व्ही कॅमेरे ब बसवून त्याचं अ, गव्हर्नमेंट म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांकडे त्याचं रेकॉर्ड राहील, असं काहीतरी सु सुविधा केल्या जातील.
हं, हं. हं. हं, हं. हं.
अ, महिला म म्हणजे महिलांसाठी रोजगारांसाठी अ, शिबिरे घेतली जातील, जसे की क क्लासेस आहेत वेगवेगळे, मेहंदी क्लास म्हणा किंवा शिवण क्लास म्हणा, डिजिटल क्लास आहेत आत्ता.
हं. हं, हं. हं, हं. हे त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी.
छोटे-मोठे आर्थिकदृष्ट्या हां, म्हणजे काही-काही महिलांना कसं आहे, स्वतःच्या पायावरती उभं राहायचे, पण अ, घरातला वेळ अ, म्हणजे काढून त्यांना जमत नाही. तर त्या जो त्यांचा रिकामा वेळ आहे, जो मधला वेळ आहे त्यांचा घरातला, तर तो टीव्ही न बघता त्यांच्यासाठी काहीतरी छोटासा रोजगार त्यांच्यासाठी होईल, निर्माण हो होईल.
जमत नाही. हं, हं, हं. निर्माण व्हायला.
त्याच्यासाठी थोडे शिबिर राबवता येतील त्यांच्यासाठी, महिलांसाठी.
हं, हं.
ते सक्षम होतील. ज्यावेळेस प्रभागातील महिला सक्षम होतील, त्याच वेळेस माझा प्रभाग हा सुधारित राहील किंवा प्रगतशील राहील.
हं.
आत्ताच मागच्या महिन्यात आपल्या प्रभागातील क्रीडा क्षेत्रातून एक मुलगा आर्मीमध्ये भरती झाला आहे आणि एक मुलगी क्रीडा क्षेत्रातूनच रेल्वेमध्ये जॉबसाठी लागलेली आहे.
हं. हं.
तर आत्ता पाहता क्षणी की आपल्या या म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये गव्हर्मेंट जॉब मिळणं खूप कठीण आहे, पण ह्या क्रीडा मार्गदर् ह्या क्रीडामधून म्हणजे क्रीडा क्षेत्रातून क्रीडा क्षेत्रामधून सरकारी गव्हर्मेंट जॉब मिळणं संधी जास्त आहे.
हं, हं. क्रीडा क्षेत्रातून कुठेतरी ती संधी जास्त सोपी आहे. हं.
तर आत्ता कसे मुलं जास्त मोबाईलवरती किंवा डिजिटल गेम घरामध्ये जास्त खेळले जातात, मातीमध्ये खेळले जात नाही.
हं, हं.
मातीतले गेम जे आहेत ग्राउंडवरचे ते खेळले जात नाही. तर मला एकच सांगणं आहे की मुलांनी किंवा पालकांनी आता मुलांना ग्राउंडवरती खेळ लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे.
ग्राउंडवरचे जे खेळ आहेत, मातीशी निगडीत जे खेळ आहेत ते खेळवले पाहिजे, त्यांना ते प्रोत्साहन दिलं पाहिजे किंवा पाठवलं पाहिजे खेळासाठी.
हं, हं. हं. बरं. मला इथे एक प्रश्न विचारायचा आहे. खरं तर क्रीडा क्षेत्रामध्ये आपण खेळाडू ते आंतरराष्ट्रीय कोच असा आपला एक अतिशय चांगला प्रवास राहिलेला आहे आणि आता राजकारणात देखील तुम्ही येत आहेत. काय वाटतं, क्रीडा आणि राजकारण फरक काय?
क्रीडा क्षेत्र तर मी जवळून पाहिलेलं आहे आणि राजकारण काय माझ्यासाठी नवीन नाही आहे.
हं.
तर त्यातला फरक सांगायचा झालं तर क्रीडा क्षेत्रामध्ये खेळ खेळला जातो आणि राजकारणात खेळ्या केल्या जातात.
हं. हं.
पण मला आवर्जून सांगायचे, मी राजकारण करण्यासाठी आलेले नाही आहे, तर मी समाजकार्य करण्यासाठी आले.
हं. तुम्ही छान मुद्दा मांडलात, खेळ आणि खेळ्या. अ, खरं तर कशाचाच खेळ नको व्हायला, कुठेतरी विकास कामं व्हायला पाहिजे, ही प्रत्येक जनतेची सुद्धा प्रामाणिक अपेक्षा आहे. तर मला या ठिकाणी अ, तुम्हाला नेमका हा प्रश्न विचारायचा आहे की पूर्ण प्रभागासाठी कोणत्या त्या ठिकाणी उपाययोजना असतील किंवा कोणती विकास कामं घेऊन आपण जनतेसमोर जात आहे, एकदा ऐकायला आवडेल.
मी माझ्या प्रभागासाठी रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज ह्या मूलभूत गरजा तर सोय विकास करणारच आहे, पण त्याच्या त्यातल्याही त्यात मुलांसाठी वाचनालय, क्रीडांगण, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळ्यासाठी काही केंद्र, महिला संरक्षणासाठी जसे की स्वसंरक्षणाचे धडे दिले जातील, जसे की प्रशिक्षण झालं, जसे की कराटे किंवा असे काही कोर्स आहेत जे महिलांसाठी आहेत ते आपण घेतले जाईल.
हं. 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 केंद्र. हं. हं. हं, हं. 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 आता यामध्ये अ, मला नेमका पण प्रचाराचे आता काही अवघे दिवस उरलेले आहेत. प्रचार करताना कसा ए- एकंदरीत आपल्याला सगळ्याला प्रतिसाद मिळतोय, म्हणून एक खरं तर महिला आहात तुम्ही, अ, शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण या चिन्हावरती तुम्ही लढतायत, तेव्हा पक्षश्रेष्ठी असतील किंवा परिवारातून नेमका कसा सपोर्ट आहे?
नाही, खूप छान सपोर्ट मिळाला आहे. मी आत्तापर्यंत प्रचार केला आहे, घरोघरी जाऊन प्रचार केला आहे, तर पुरुष मंडळ मंडळीपासून जसा प्रतिसाद मिळतो त्याही जास्त आणखी महिलांकडनं मिळालेला आहे.
हं. हं.
महिला स्वतःहून माझ्याशी बोल म्हणजे संवाद करायला येत आहेत किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत ते आत्तापासूनच माझ्यासोबत बोलायला किंवा माझ्यासोबत शेअर करायला बघतात.
बोलतात, मनमोकळं करून. बरोबर. कुठेतरी विश्वास निर्माण झालाय.
हा विश्वास निर्माण झालेला आहे, माझ्याशी ते बोलून बघतायत आणि त्याच्यावर थोडीफार आमच्यात चर्चाही होते. तर महिलांकडनंही खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
हं.
माननीय विजयबापू शिवतारे यांना आमच्या मातोश्री लताताई नरसिंग ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागाचा विकास करण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे.
आणि तसेच माझे मिस्टर रुपेश मोरे हे शिवछत्रपती पुरस्कार विजेते. तर आम्हा दोघांच्या मार्गदर्शना हो होय, तेही क्रीडा क्षेत्रात, तेही आंतरराष्ट्रीय कोच आहे.
तेही क्रीडा क्षेत्रात काम करतायत? अच्छा, दोघेही तुम्ही कोच आहात.
दोघे दोघे दोघे.
बरं.
तर आमच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागातील असंख्य खेळाडू आम्ही घडवलेत, मार्गदर्शन केलेत किंवा एक गव्हर्नमेंट जॉबची संधी उपलब्ध करून देणे किंवा त्यांना मार्गदर्शन करणे, जसं की उदाहरणार्थ की पोलीस खातं झालं किंवा वन विभाग झालं, अग्निशामक दल झालं, अधिकारी झाले, हा सरकार झाले, असे अशा अशा मुलांना मार्गदर्शन करून थोडी ती संधी उपलब्ध करून देतो.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्या ज्या आहेत त्या.
आणि त्यासाठीच मुलांच्या भविष्यासाठी आणि या प्रभागाचा विकास तर नक्कीच करणार आहे, त्यासाठीच आम्ही ह्या क्षेत्रात निवडलोय आणि ही निवडणूक लढवत आहोत.
हं. अ, मला शेवटच्या टप्प्यामध्ये खरं तर हे विचारायचं आहे की एक उमेदवार म्हणून आता प्रचाराचे मोजके काही दिवस उरलेले आहेत. पहिल्यांदा निवडणूक होणार होती, अचानक त्यामध्ये ती पुढे ढकलण्यात आली. पुन्हा एकदा तर तुम्ही मतदारांच्या समोर जाताय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांना काय आव्हान कराल?
नाही, मी एक स्पोर्ट्स पर्सन आहे, त्यामुळं आमचा खेळ कसा आहे, आज मॅच असो उद्या मॅच असो, तयारी ती आमची जोरातच राहणार आहे, कारण का मातीशी जोडलेलो आहे आम्ही.
वाह! हं, हं.
त्यामुळे जरी मत म्हणजे जरी मत मतदानाची दिनांक जरी तारीख जरी बदलली पण खेळतोच आहे, आम म्हणजे उमेदवारही तोच आहे आणि जोशही तोच आहे.
तारीख पुढे गेली. आम्ही तुम्ही त्याच विश्वासाने पुन्हा नागरिकांपर्यंत जाताय.
पुन्हा नागरिकांपर्यंत पोहोचलोय, पोहोचतोय आणि त्यांचा विश्वासही घेतो, म्हणजे आमच्यावर आहे, आम्ही आमचाही विश्वास त्यांच्यावरती आहे.
हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळं आत्ता जरी आम्ही ह्या ज्या गोष्टी घडत आहेत ते चांगलंच आहे.
हं. मला इथे एक प्रश्न विचारायचा आहे. खरं तर क्रीडा क्षेत्रामध्ये आपण खेळाडू ते आंतरराष्ट्रीय कोच असा आपला एक अतिशय चांगला प्रवास राहिलेला आहे आणि आता राजकारणात देखील तुम्ही येत आहेत. काय वाटतं, क्रीडा आणि राजकारण फरक काय?
क्रीडा क्षेत्र तर मी जवळून पाहिलेलं आहे आणि राजकारण काय माझ्यासाठी नवीन नाही आहे.
हं.
तर त्यातला फरक सांगायचा झालं तर क्रीडा क्षेत्रामध्ये खेळ खेळला जातो आणि राजकारणात खेळ्या केल्या जातात.
हं. हं.
पण मला आवर्जून सांगायचे, मी राजकारण करण्यासाठी आलेले नाही आहे, तर मी समाजकार्य करण्यासाठी आले.
हं.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी मतदारांना आव्हान करते की येत्या वीस डिसेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला या प्रभागाचा विकास करण्याची संधी द्या आणि तुमच्या या लेकीला मतरूपी आशीर्वाद देऊन विजयी करा.
हं. हं. ताई, छान वाटलं आपल्याशी गप्पा मारून. खरं तर आपला क्रीडा क्षेत्रातील एक प्रवास जो आहे तो पुढेही चालूच राहणार आहे आणि राजकारणात देखील आपल्या ज्या इच्छा आहेत त्याला बळ मिळावं, ती संधी आपल्याला मिळावी या शुभेच्छा मी तुम्हाला देतो. धन्यवाद.